राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि आयपीएस अधिकारी अंजना कृष्णा यांच्या संभाषणाचा वादग्रस्त व्हिडिओ समोर आल्यानंतर अजित पवार यांच्यावर मोठ्या प्रमाणावर टीकेची झोड उठली होती आणि त्यानंतर आता महसूल अधिकाऱ्यांना मारहाण होत असल्याचा व्हिडिओ देखील समोर आला आहे, ज्यामुळे अजित पवार यांच्यावरती सर्वत्र टीकेची झोड उठत आहे. आता महसूल अधिकाऱ्यांना मारहाण होत असल्याचा व्हिडिओ पुढे आल्यानंतर वाद आणखीन चिघळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. काय आहे ही बातमी पाहण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यात कुर्डू गावात अवैध मुरुम उत्खननावर कारवाई करण्यासाठी गेलेल्या आयपीएस अधिकारी अंजना कृष्णा यांनी स्वतः अजित पवार यांच्याशी फोनवर संवाद साधला. या व्हिडिओमध्ये अजित पवार कथितरित्या अधिकाऱ्यांना धमकावले आणि कारवाई थांबवण्याचे आदेश दिले. त्या घटनेनंतर महसूल कर्मचाऱ्यांना कारवाई दरम्यान ग्रामस्थांनी हातात हॉकी स्टिक घेऊन मारहाण केली, ज्याचा नवीन व्हिडिओ समोर आला. पोलिसांनी आणि स्थानिकांनी सर्व जोर पणाला लावून कर्मचारी वाचवण्याचा प्रयत्न केला, तरीही गावकरी आक्रमक राहिले. या सर्व घटनांमुळे अजित पवार व त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यांच्या अडचणी वाढल्या आहेत. आरोप आहेत की महसूल अधिकाऱ्यांवर दबाव आणून त्यांची कारवाई रोखली जात आहे. विरोधकांनी समाजातील अनेक घटक अजित पवारांवर दादागिरी करतोय असे आरोप करत आहेत. महिला अधिकाऱ्यांशी अशा प्रकारे संवाद साधणे चुकीचे असल्याची भावना देखील व्यक्त होताना दिसत आहे. सोशल मीडियावर संबंधित व्हिडिओ व्हायरल झाल्याने अधिकारी वर्गात आणि सर्वसामान्य नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे आणि अजित पवारांनी माफी मागावी अशी मागणी पुढे येत आहे. मोठ्या प्रमाणावर टीका झाल्यानंतर अजित पवारांनी ट्विट करत आपली भूमिका स्पष्ट करण्याचा प्रयत्न केला. महिला आयपीएस अधिकारी अंजना कृष्णा यांच्यावर सर्वत्र कौतुकाचा वर्षाव होताना दिसत आहे. त्यांनी कायद्यांचं पालन करणे आणि दबावाखाली न येता कारवाई करत पुढे नेली. स्थानिक राजकारणी कार्यकर्त्यांवर जो आरोप आहे ते अंमली पदार्थांच्या सेवनात गुंतलेल्या असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला, ज्यामुळे पोलीस कारवाई अधिक जोमदार झाली असून अजित पवारांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहेत. या सर्व घडामोडींमुळे महाराष्ट्रातल्या राजकारणात आणि प्रशासकीय पातळीवर मोठा वाद निर्माण करत आहे. वरिष्ठ अधिकारी आणि राजकारणी यांच्यातील संबंध, दबाव तंत्र, कायद्यानुसार काम आणि कारवाई रोखण्याचा प्रयत्न या सगळ्या मुद्द्यांची चर्चा महाराष्ट्रभरात तीव्रतेने सुरू आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा. तसेच अशाच नवनवीन रोखठोक बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या चॅनलला म्हणजेच N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
ज्यांनी हा प्रश्न उपस्थित केलेला आहे त्यांनी अपने गिरेबान में झाकना चाहिए खुद को पहले, खुद के. पहिल्यांदा आपण आपल्याकडे बघितलं पाहिजे की आपण नेमकं काय करतो.
त्यामुळं आपण बघितलं असेल की परवा जी घटना घडली त्या अनुषंगाने मी जेव्हापासून पालकमंत्री झालो तेव्हापासून अवैध वाळू, अवैध मुरुम किंवा कुठलाही अवैध व्यवसाय चालू दिला जाणार नाही ही भूमिका मी मांडलेली होती आणि त्या अनुषंगाने अधिकाऱ्यांनी कारवाई पण केली, चालू आहे. शंभर टक्के थांबला असं मी म्हणणार नाही, परंतु बहुतांश ठिकाणी आम्ही त्याच्यावर आळा घालण्याचा प्रयत्न केला, बऱ्यापैकी यशही आम्हाला आलं. अजूनही काही ठिकाणी अशा पद्धतीने उपसा चालू आहे. त्या संदर्भात मी तातडीची बैठक अधिकाऱ्यांची घेतोय आणि संबंधितांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत ऑलरेडी. आणि त्यामध्ये काही मला वाटतं कधी नव्हे एवढी मोठी कारवाई आपण एम पी आय डी कायदा लावून आपण केलेली होती.